सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, आज नऊ जुलै दोन हजार पंचवीस बुधवार. जाणून घेऊयात आजचा हवामान अंदाज. राज्यातील आज नेमक्या कोणत्या भागात पाऊस होणार, तर कुठला पाऊस उघडणार याविषयीची सविस्तर माहिती. मित्रांनो, राज्यात सध्या अशी परिस्थिती आहे, काही भागांमधील पाऊस मागच्या पंधरा दिवसांपासून उघडायचं नाव घेत नाही, तर काही भागात अद्यापही चांगला पाऊस झालेला नाही. तर जाणून घेऊयात हा पाऊस राज्यात नेमका आज कुठे होणार आणि कोणत्या भागातील पाऊस आपल्याला आजच्या दरम्यान उघडलेला पाहायला मिळणार याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या A T V Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत, गावापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता आज आपल्याला विदर्भात मोठा जोरदार पाऊस पाहायला मिळेल. यामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम एकंदरीत सर्वच विदर्भात मोठी अतिवृष्टी आज देखील आपल्याला कालच्या प्रमाणेच झालेली पाहायला मिळेल. मात्र दहा अकरा जुलैनंतर राज्यातील पावसाचा जोर ओसरणार आहे. बऱ्यापैकी पाऊस राज्यातील बंद झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच मराठवाड्यात देखील आपल्याला छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात रात्रीपर्यंत आज मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर त्यासोबतच अहिल्यानगरच्या भागात आज हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर सोलापूरच्या भागात ढगाळ वातावरण आपल्याला दुपारपर्यंत पाहायला मिळेल. तर रात्री दरम्यान सोलापूरच्या काही भागात हलक्या सरी भाग बदलत होऊ शकतात. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच आज विदर्भात जो पाऊस होणार आहे यामध्ये रात्री दरम्यान वादळी वाऱ्याचं प्रमाण काहीसं जास्त पाहायला मिळू शकतं. कोकणपट्ट्यात मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणाच्या इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला आज आणि उद्या म्हणजेच नऊ दहा जुलै रोजी मोठा पाऊस पाहायला मिळेल. त्यानंतर अकरा जुलैपासून राज्यातील पावसाचा जोर काहीसा कमी होणार आहे. राज्यातील काही भागांमधील पाऊस तर आठ दिवसांसाठी बंद देखील होणार आहे. हा मात्र अकरा जुलैनंतर होईल. त्यासोबतच उत्तर महाराष्ट्रात देखील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज देखील पाहायला मिळेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, उद्याचा अंदाज जर पाहिला दहा जुलैचा तर उद्या राज्यातील वातावरणात मोठा बदल होणार आहे. मराठवाड्यातील पाऊस बंद होणार, विदर्भातील पाऊस बंद होणार, उत्तर महाराष्ट्रात देखील पाऊस विश्रांती घेणार आहे. मात्र आपल्याला ढगाळ वातावरण काहीसे पाहायला मिळू शकते. पाऊस कुठेही असणार नाही या भागांमध्ये. फक्त दहा तारखेला पाऊस असेल तो म्हणजे फक्त कोकण पट्ट्यामध्ये. कोकणातील सर्वत्र परिसरात आपल्याला पुढील दोन ते तीन दिवस अजून पाऊस बघायला मिळणार आहे. त्यासोबतच अकरा जुलैचा अंदाज आपण या ठिकाणी पाहू शकता. अकरा तारखेला देखील उत्तर महाराष्ट्रात पाऊस नसेल, खानदेशचा पाऊस उघडणार, तसेच मध्य महाराष्ट्रातील पाऊस विश्रांती घेणार. मराठवाड्यात तर सूर्यदर्शन झालेले आपल्याला पाहायला मिळेल. विदर्भात देखील फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल, मोठा पाऊस कुठेही असणार नाही, पावसाची विश्रांती असेल. बारा आणि तेरा जुलैचा अंदाज पाहिला असता शनिवारी आणि रविवारी आपण या ठिकाणी पाहू शकता फक्त कोकणपट्ट्यात पाऊस असणार आहे. उत्तर महाराष्ट्रात काही भागात ढगाळ वातावरणासह हलक्या सरी होऊ शकतात, मात्र मोठा पाऊस असणार नाही. मराठवाडा, विदर्भात सर्वत्र पावसाची उघाड पाहायला मिळेल, कुठेही पाऊस असणार नाही, सूर्यदर्शन असेल. मध्य महाराष्ट्रातील काही भागात आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तेरा तारखेचा अंदाज आपण या ठिकाणी पाहू शकता. तेरा तारखेला राज्यातील वातावरणात थोडासा बदल झालेला पाहायला मिळेल. कोकणपट्ट्यात मोठा पाऊस होईल. मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये मोठा पाऊस होणार, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरमध्ये. तर सोलापूर आणि अहिल्यानगरच्या भागात आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस तेरा जुलै रोजी पाहायला मिळेल. तर मराठवाड्यात लातूर, धाराशिव, बीडच्या भागात देखील आपल्याला हलका ते मध्यम पाऊस तेरा तारखेला पाहायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रात देखील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि खानदेशच्या काही भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तेरा जुलै रोजी सुरू झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, विदर्भात मात्र कुठेही मोठा पाऊस असणार नाही. फक्त नागपूर, गोंदिया, गडचिरोली वगळले तर बाकी ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.